श्रोते हो, नमस्कार. नागपूर आकाशवाणीवरील दृष्टीक्षेप या मुलाखतीच्या कार्यक्रमात मी वीणा डोंगरवार आपलं हार्दिक स्वागत करते. श्रोते हो, येत्या 7 एप्रिल रोजी जागतिक आरोग्य दिन आहे. जागतिक आरोग्य दिन हा जागतिक आरोग्य जागरूकता दिन आहे, जो दरवर्षी 7 एप्रिल रोजी जागतिक आरोग्य संघटना म्हणजेच WHO तसंच इतर संबंधित संस्थांच्या प्रायोजकत्वाखाली साजरा केला जातो. जागतिक आरोग्य संघटना म्हणजेच WHO ही संयुक्त राष्ट्रांची एक विशेष संघटना असून ती जागतिक स्तरावर आरोग्य आणि सुरक्षिततेसाठी काम करते. ही संघटना जगभरातील आरोग्यविषयक समस्यांचा अभ्यास करून त्या दूर करण्यासाठी प्रयत्नशील असते. आरोग्य सुधारणं, रोग प्रतिबंध करणं आणि आरोग्य सेवा वाढवणं तसंच आपत्कालीन परिस्थितीत मदत करणं हे तिचं मुख्य कार्य आहे. 1948 साली 7 एप्रिल रोजी WHOनं पहिली जागतिक आरोग्य सभा आयोजित केली आणि सभेनं त्यानंतर 2 वर्षांनी म्हणजे 1950 पासून दरवर्षी 7 एप्रिल हा दिवस जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला. WHOच्या स्थापनेचं औचित्य साधून जागतिक आरोग्य दिन साजरा केला जातो आणि त्यानिमित्तानं जागतिक आरोग्यासाठी महत्त्वाच्या असलेल्या विषयांकडे जगभरातील देशांचं लक्ष वेधण्याची संधी ही संघटना उपलब्ध करून देते. श्रोते हो, जागतिक आरोग्य दिनाच्या निमित्तानं या विषयावर चर्चा करून अधिक माहिती जाणून घेण्याच्या उद्देशानं आज आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आपण आमंत्रित केलं आहे नागपूर महानगरपालिकेतील आरोग्य विभागाचे प्रमुख अधिकारी डॉक्टर दीपक सेलोकर यांना. डॉक्टर, नागपूर आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार.
जागतिक आरोग्य दिनाविषयी चर्चा करताना सर्वप्रथम हे सांगा की आरोग्य ही नेमकी काय संकल्पना आहे? आरोग्य म्हणजे नेमकं काय?
WHOने जी डेफिनेशन दिलेली आहे आरोग्याची ती अशी आहे की health is a state of complete physical, mental and social wellbeing and not merely the absence of disease or infirmity. याचा अर्थ असा की कोणताही मनुष्य हा पूर्णपणे शारीरिकदृष्ट्या सक्षम असावा, मानसिकदृष्ट्या पण चांगला असावा आणि त्याची सामाजिक कल्याणाची स्थिती पण चांगली असावी. म्हणजे फक्त त्याला रोग नसावा किंवा तो दुर्बल असावा असं नसून त्याचा शारीरिक, मानसिक व सामाजिक स्थिती चांगली असावी, त्यालाच आपण हेल्थ म्हणतो आणि चांगलं आरोग्य म्हणतो. नेहमी आपण असं म्हणतो की साऊंड माइंड आणि साऊंड बॉडी. तर आरोग्याच्या ज्या प्रकारामध्ये शारीरिक आरोग्य जेव्हा म्हणतो तर कोणत्याही मनुष्य हा स्वस्थ असायला हवा, तो निरोगी असायला हवा. जेव्हा आपण मानसिक बद्दल विचार करतो तर त्याचं मन स्वस्थ असायला पाहिजे. जेव्हा आपण सामाजिक बाबत बोलतो तर सामाजिक आरोग्य म्हणजे काय, तर आपल्यामुळे आपल्या समाजाला कोणत्याच प्रकारची इजा होऊ नये याचं आपण भान ठेवलं पाहिजे.
दरवर्षी WHO एका विशिष्ट सार्वजनिक आरोग्य समस्येवरती लक्ष केंद्रित करते. या वर्षभरात आरोग्यविषयक कार्य करणाऱ्या विविध राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय सेवा आणि संस्था पुढे येतात आणि जगाला व्यापणाऱ्या विविध आरोग्य समस्यांकडे लक्ष केंद्रित करतात. जागतिक आरोग्य दिनाची दरवर्षी एक मध्यवर्ती संकल्पना असते, तर यावर्षीची मध्यवर्ती संकल्पना काय आहे?
जागतिक आरोग्य दिवस 7 एप्रिल 2025ला आपण साजरा करणार आहोत. या वर्षीची संकल्पना अशी आहे, हेल्दी बिगिनिंग्स होपफुल फ्युचर्स. म्हणजे याचा अर्थ असा होतो की ज्या गर्भवती माता आहेत तेव्हापासूनच त्यांचं आपण संरक्षण केलं, त्यांना सुरक्षित केलं तर होणारे जे बाळ आहेत म्हणजेच भारताचे जे भविष्य आपण म्हणतो ते एक चांगल्या प्रकारे राहील.
आयुष्याची सुरुवात जर निरोगी झाली तर भविष्यात ती व्यक्ती देखील थोडक्यात हा माता आणि बाल संगोपन कार्यक्रम आहे, तर हा कार्यक्रम आपण नेमका कसा राबवणार आहोत?
तर भविष्य निरोगी राहील. माता व बाल संगोपन कार्यक्रम, ज्यालाच आपण RCH कार्यक्रम म्हणतो, हे Government of India, Government of महाराष्ट्रातर्फे सगळ्या आपल्या गव्हर्नमेंट संस्थांमध्ये राबवला जातो. याच्यामध्ये आम्ही माता व नवजात बालकांचे काय आजार आहेत त्याबद्दलची माहिती समाजामध्ये पसरवत असतो. तसंच कोणत्या कोणत्या आरोग्याची सेवा आवश्यक आहे ते पण सांगत असतो. नागपूर महानगरपालिकेचं आपण बघितलं तर आमच्याकडे 51 अर्बन प्रायमरी हेल्थ सेंटर्स आहेत, 52 अर्बन हेल्थ वेलनेस सेंटर्स आहेत, 2 मनपाचे मोठे दवाखाने आहेत. तसंच नागपूरमध्ये 2 गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस आहेत, डागा हॉस्पिटल आहे, प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस आणि जवळजवळ 250 ते 300 पेक्षा जास्त मॅटर्निटी हॉस्पिटल सुद्धा आहेत. माता व बाल संगोपन कार्यक्रमाचा मुख्य उद्देश काय आहे तर ANC मातेला शोधणं. ANC माते म्हणजे काय तर गर्भवती स्त्रियांना शोधणं, त्याचं रजिस्ट्रेशन करून घेणं. रजिस्ट्रेशन केल्यानंतर त्यांना मिनिमम 4 सेवा ज्या देणं आहे, म्हणजे 4 वेळा आपण गर्भवती मातांची तपासणी करून घेतो, ते एक हॉस्पिटल अंतर्गत केलं जातं. फ्री ऑफ कॉस्ट गव्हर्नमेंटमध्ये सोनोग्राफी केली जाते, रक्त व लघवीच्या तपासण्या केल्या जातात, लसीकरण जे TTचं इंजेक्शन आहे ते आपण लावल्या जातो आणि आयरन, फोलिक ॲसिड किंवा इतर अनुषंगिक औषधं ते पण आपण दिलं जातो. डिलिव्हरीच्या अगोदरच्या सर्व सेवा झाल्यानंतर ज्यावेळेस डिलिव्हरीची वेळ येते तर त्यावेळेस पण डिलिव्हरी ही स्किल्ड बर्थ अटेंडंट म्हणजे आपल्या जे हेल्थ रिसोर्सेस आहेत, UPSCला असणाऱ्या GNM असतील, ANM असतील, त्याच्यामार्फतच डिलिव्हरी करण्यात यावी किंवा जर आपल्याला डॉक्टर्स अवेलेबल असतील, स्पेशालिस्ट आहेत तर त्यांच्यामार्फत पण आपण प्रसूती करून घेतो. आपला मेन उद्देश या प्रोग्रामचा असा आहे की प्रसूती दरम्यान कोणताही मातेचा मृत्यू होऊ नये. जर आपल्याला माता मृत्यू कमी करायच्या असतील तर सगळ्यात इम्पॉर्टंट आहे की या ड्युरिंग पिरियडमध्ये, प्रसूती पिरियडमध्ये कोणत्या माता अशा आहेत ज्या हायरिस्क ANC म्हणून असतात. हायरिस्क ANC म्हणजे कोणत्या म्हणूया आपण की ज्यांचं प्रिव्हियस LSCS झालेलं आहे, म्हणजे प्रिव्हियस सीझर झालेला आहे, ज्यांचं वय 30 वर्षापेक्षा जास्त आहे किंवा 140 सेंटीमीटरपेक्षा कमी हाईट असलेल्या ज्या माता असतात, काही वेळेस माल प्रेझेंटेशन असतं, कधी PIH आम्ही म्हणतो प्रेग्नन्सी इंड्यूस हायपरटेन्शन असते किंवा अँटीपार्टम हिमोरेज होतो, प्री इक्लॅम्शिया, इक्लॅम्शिया अशा प्रकारचे वेगवेगळे आजार त्या मातेला असतात. त्या याच्यावर आम्हाला विशेष लक्ष ठेवावं लागतं आणि त्याला एक मॉनिटर केलं जातं की जेणेकरून माता मृत्यू होऊ नये आणि तिची प्रसूती जी आहे सुरक्षित आणि चांगल्या पद्धतीची व्हावं, अशा पद्धतीची आम्ही काळजी घेत असतो.
थोड्या वेळापूर्वीच आपण उल्लेख केलात की नवजात बाळांना अनेक आजारांचा सामना करावा लागतो, तर हे आजार कोणते आणि ते रोखण्यासाठी काही प्रतिबंधात्मक उपाय आपण करता का?
नवजात बालकांची काळजी म्हणजे आम्ही त्याला निओनेटल केअर असं म्हणतो. जसं जन्म झाल्यानंतर बाळाला काय आवश्यक आहे, तर सगळ्यात पहिलं आहे की त्याचं कार्डिओ रेस्पिरेटरी फंक्शन बरोबर झाले पाहिजे, म्हणजे त्याला श्वास घेता आला पाहिजे आणि त्याचं हृदयाची जी धडधड आपण सुरू झाली असं म्हणतो ते झालं होतं, ते स्टेबल झालं की नाही ते बरोबर बघतो. दुसरं आहे की बॉडीचं टेम्परेचर जे आहे ते मेंटेन असलं पाहिजे, ते एक बघतो. सोबतच काही इन्फेक्शन होऊ नये याची पण आम्ही काळजी घेतो. आणि त्याच्यानंतर बाळाला म्हणजे ब्रेस्ट फिडिंगसाठी मेकॅनिझम बरोबर डेव्हलप झाली की नाही ते एक बघतो. आणि कधी कधी काय होतं की जन्मल्यानंतरच कंजेनाटल आजार असतात ते पण आम्ही आयडेंटिफाय करतो. तर या 5 महत्त्वाच्या गोष्टीकडे जन्म झाल्यानंतर हे लक्ष दिलं जातं. आणि याच्यातूनच आपला जो इन्फंट मॉर्टॅलिटी रेट आम्ही जे म्हणतो, प्रोग्रामचा उद्देश काय आहे की मॅटर्नल मॉर्टॅलिटी रेट म्हणजे गर्भवती मातांचा मृत्यू होऊ नये, तसंच जे नवजात बालक आहे त्याचा पण मृत्यू होऊ नये. ह्या दोन गोष्टी आपण बरोबर केला तर आपल्याला आपण होपफुल, आपण थीममध्ये म्हटलंच आहे की आपलं होपफुल फ्युचर आहे, हे जर व्यवस्थित केलं तर होपफुल फ्युचर्स आपलं चांगलं राहील. म्हणून आमचा जो भर जो आहे तो याच्यावरच आहे. न्यूनॅटल केअर नंतर जसा जसा बच्चू म्हणजे इन्फंट नंतर तो थोडासा मोठा होईल तर व्हेरियस आजार्स पण सायमल्टेनियसली होत असतात. तो अंगणवाडीमध्ये जात असेल, शाळेमध्ये जात असेल किंवा अंगणवाडीचा अगोदरचाही पिरियड असेल तर त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त ते कधी कधी कमी वजनाचे बाळ असतात, त्यांना इन्फेक्शन होण्याचे चान्सेस जास्त असतात. जे लो वर्थ वेट बेबी आहे ते कुपोषणाकडे पण जाऊ शकतात, त्यांना निमोनिया होण्याचे चान्सेस जास्त असतात, त्यांना डायरिया होण्याचे चान्सेस होतात, काही काहींना जंताचे आजार होतात, कधी कधी बिहेवियरल प्रॉब्लेम्स पण होतात. ह्या प्रकारचे वेगवेगळे आजार लहान मुलामध्ये जास्तीत जास्त आढळून येतात. तर मग अशा वेळेस आपली जी हेल्थ सिस्टीम आहे, आपल्याकडे असणारे डॉक्टर्स आहेत ते यावर बरोबर वॉच ठेवतात आणि त्या अनुषंगाने अनुषंगिक ट्रीटमेंट करत असतात आणि त्यांच्या पॅरेंट्सला वेळोवेळी सूचना पण देत असतात.
सर, या बाळांचा रोगांपासून किंवा संसर्गापासून बचाव करण्यासाठी नेमक्या कोणत्या उपाययोजना आपण करतो?
आपण या अनुषंगाने जे वेगवेगळे आजार आहेत तर वेगवेगळ्या आजार राहणारे अँटीबायोटिक्स आहेत ते आपण देत असतो. पण अजून एक दुसरं महत्त्वाचं आहे की लस म्हणजे असं एक प्रिव्हेंटिव्ह आपल्याकडे एक रामबाण उपाय आहे असंच आपण समजूया. जसं जन्म झाला तर जन्म झाल्यानंतर आपण त्यांना BCG देत असतो, म्हणजे TB पासून त्याचा आपण बचाव करू शकतो. OPV आपण देतो म्हणजे पोलिओ पासून त्याचा बचाव होतो. HBV देतो म्हणजे हिपॅटायटिस बी पासून त्याचा बचाव. हे जन्मताचे इंजेक्शन झाले. जसं मुलगा 1.5 महिन्याचा झाला तर त्याला आपण एक महत्वाची लस देतो, ती पेंटॅव्हॅलंट लस दिली जाते. पेंट्या म्हणजे 5 प्रकारच्या आजारापासून त्याचं संरक्षण केलं जातं.
हे 5 प्रकारचे आजार कोणते? एक तर डिप्थेरिया आहे, पर्ट्युसिस आहे, टिटॅनस आहे, वुपिंग कफ आहे आणि Haemophilus influenza H influenza B असे 5 प्रकारच्या आजारापासून पेंटॅव्हॅलंट ही लस दिल्या जाते. आता 1.5 महिन्याला ही लस दिल्या जाते, नंतर 2.5 महिन्याला जाते, नंतर 3.5 महिन्यात. आता हे डोजेस झाल्यानंतर 9व्या महिन्यापर्यंत, मग 9 महिना कंप्लीट झाला आपण MR ची इंजेक्शन देतो. MR म्हणजे मिझल्स आणि रुबेला याच्यापासून पण संरक्षण या लसीद्वारे दिलं जातं. सोबतच आपण व्हिटॅमिन ए पण देत असतो, म्हणजे त्या बाळाचे डोळे आहेत ते चांगले असावे. आणि बाळ थोडंसं मोठं झालं म्हणजे 1.5 वर्ष ते 2 वर्षापर्यंत मग DPT मग TT हे असं कंटिन्यूस चालत होतं. म्हणजे गव्हर्नमेंट ऑफ इंडियानी हे लसी सगळ्या गव्हर्नमेंट फॅसिलिटीमध्ये फ्री ऑफ कॉस्ट केलेले आहेत. तर माझं तर आव्हानच राहील की सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा, प्रत्येक बालकाला हे लस द्यावी, जेणेकरून भविष्यामध्ये अशा प्रकारचे आजार त्यांना होणार नाही.
म्हणजे बाळ गर्भात असल्यापासून ते मोठं होईपर्यंत ते निरोगी राहावं यासाठी सर्व प्रकारच्या उपाययोजना आपण करतो.
होईपर्यंत.
सर, या उपाययोजना राबवत असताना कोणाकोणाचा सहभाग त्या प्रक्रियेमध्ये असतो?
जसं आम्ही अर्बन हेल्थ वेलनेस सेंटर सांगितलं, ते डॉक्टर आहे, नंतर आमचे स्टाफ नर्स आहेत, ANM आहेत, सोबत फार्मासिस्ट, लॅब टेक्निशियन सगळं आहे. पण एक कंपोनंट खूप महत्त्वाचा आहे, तो आहे आपला आशा. आशाला काय म्हणतो आपण? ॲक्रिडेटेड सोशल हेल्थ ॲक्टिव्हिस्ट. ही आशा स्पेशली फिमेलच आहे आणि अर्बन एरियामध्ये 2000 ते 2500 पॉप्युलेशनसाठी एक आशा असते. म्हणजे नागपूरमध्ये मी बघायचं झालं तर 1044च्या आसपास आशा आहेत. पण यांचं काम पण तेवढंच महत्त्वाचं आहे. ह्या इन्सेंटिव्ह बेस आशा आहेत. त्यांच्या एरियामध्ये कोण कोणत्या घरी राहतं तर त्यांच्याकडे पूर्ण डाटा असतो, म्हणजे त्यांचा रॅपो एवढा चांगला असतो. आणि मग आशांचं महत्त्वाचं या प्रोग्राममध्ये कार्य काय आहे तर रजिस्ट्रेशन, म्हणजे ANC गर्भवती माता झाली तिच्याबद्दल सगळ्यात पहिले तिचं रजिस्ट्रेशन करण्याचं काम आशामार्फत केलं जातं. तिला ज्या 4 प्रकारच्या सेवा आहे, टेस्टिंग आहे, हे सगळं ते पण कोण करतं? तुमची आशाच करतं. आणि डिलिव्हरी जरी झाली असेल तर डिलिव्हरी झाल्यानंतर जवळजवळ 42 दिवसपर्यंत ती आशा त्यांच्या घरी जाते. जवळ 7 वेळा तिला व्हिजिट करावं लागतात आणि 7 वेळा व्हिजिट झाल्या असतील तर मग कुठे कोणाला ताप आला का, अजून काही प्रॉब्लेम्स आला की ते तात्काळ डॉक्टरला कळवतात. बाळ जे असतात त्यांचं लसीकरण पण शेड्यूल असतो. 1.5 महिन्याचं बाळ असेल, 2.5 महिन्याचं बाळ असेल, त्या बालकांना आपण लसीकरणपर्यंत केंद्रापर्यंत घेऊन येण्याची रिस्पॉन्सिबिलिटी आम्ही आशांना दिली आणि ते चांगल्या पद्धतीने करत असतात.
सर, गर्भवती मातेची आणि बाळाची तर आपण काळजी घेतो ते आजारी पडू नयेत म्हणून, पण सर्वसामान्य व्यक्ती सुद्धा आपलं आरोग्य उत्तम राहावं यासाठी त्यांनी काय करायला पाहिजे?
आरोग्य उत्तम राहण्यासाठी आपलं जीवनमान किंवा जीवनशैली कशा पद्धतीची असणे ते खूप इम्पॉर्टंट आहे. जर आपली हेल्दी लाईफस्टाईल असेल तर तुम्ही निरोगी राहण्याचे चान्सेस जास्त होतात. तर याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे की आपण हेल्दी फूड घेतलं पाहिजे. दुसरं म्हणजे आपण नियमित व्यायाम करायला पाहिजे, वॉक करायला पाहिजे, ते पण रेग्युलर करायला पाहिजे.
तिसरं म्हणजे सध्याचं जे धकाधकीचं जीवन आहे त्याच्यामध्ये सगळ्यांना खूप स्ट्रेस येत असतो, तर स्ट्रेस कमी करण्याच्या भरपूर टेक्निक आलेले आहेत, व्यायाम आहे, योगा आहे, त्या पद्धतीने गेला तर अजून एक चांगलं होईल. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट आहे झोप. आपण काय करतो, कंटिन्युअस TV बघत असतो, सकाळी लवकर उठतो तर झोप होत नाही, तर झोप घेणं पण आवश्यक आहे. आणि काही लोकांना ही पण हॅबिट आहे स्मोकिंगची, अल्कोहोल, तर ते अवॉइड करायला पाहिजे. हे 4-5 गोष्टी जरी लक्षात ठेवला तर हे चांगलं आपण जीवनशैली अशा पद्धतीने सगळ्यांनी वागावं, जेणेकरून तुम्ही नेहमी निरोगी आणि हेल्दी राहा.
आरोग्य उत्तम कसं राखता येईल याविषयी आपण अतिशय छान मार्गदर्शन केलं. आता मुलाखतीच्या शेवटाकडे आपण येऊया. शेवटी मी आपल्याला विचारू इच्छिते की जागतिक आरोग्य दिनाच्या निमित्तानं सर्वसामान्य नागरिकांसाठी आपण काही सूचना, सल्ला किंवा संदेश देऊ इच्छिता का?
या वर्षीचं थीम आहे हेल्दी बिगिनिंग होपफुल फ्युचर्स. याचा अर्थ असा आहे की मोस्टली आपण ANC पासूनच आपल्याला तिकडे लक्ष द्यायचं आहे. सगळ्यांना, माझ्या नागरिकांना ही विनंती राहील की जर आपल्याला महिलांना जर सक्षम करून घ्यायचं असेल तर त्यांना महत्त्वाच्या आरोग्य सेवा घेण्यासाठी नेहमी प्रवृत्त करायचे आहे आणि त्यांना मदत पण करायची आहे. दुसरं म्हणजे प्रसूतीनंतर स्पेशली महिलांची व बालकांची विशेष काळजी त्यांच्या कुटुंबाने घ्यायची आहे आणि माता मृत्यू आणि अर्भक मृत्यू हे कमी करण्यासाठी स्पेशलाइज ऑब्स्टेट्रिक केअर घेणं म्हणजे हॉस्पिटलमध्ये जाणं आणि त्या पद्धतीची आरोग्य सेवा घेणं हे खूप महत्त्वाचं राहील. सोबतच आपलं मानसिक आरोग्य जपा आणि चांगली जीवनशैली तुम्ही अडॉप्ट करावी ही सगळ्यांना माझं आवाहन राहील.
नक्कीच सर. सर्वसामान्य व्यक्तींनी जर योग्य जीवनशैलीचा अवलंब केला तर ती शक्यतो आजारी पडणारच नाही आणि समजा आपण आजारी पडलो तर लवकर वैद्यकीय उपचार करून आपण बरे होण्याची दक्षता घेतली पाहिजे. तसंच घरातल्या स्त्रिया आणि बालकांच्या आरोग्याची जर आपण नीट जपणूक केली तर प्रत्येक कुटुंब आणि पर्यायानं सर्व नागरिक निरोगी आणि उत्साही राहतील. चला तर मग निरोगी सुरुवात करूया आणि आशादायक भविष्य घडवूया. या सगळ्या मार्गदर्शनासाठी आपले खूप खूप धन्यवाद डॉक्टर. खरं तर आपण अतिशय व्यस्त असता, पण तरीही वेळात वेळ काढून आज आपण आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आलात आणि जागतिक आरोग्य दिन तसंच आरोग्याबाबत, विशेषतः माता बाल आरोग्य याबाबत सामान्य नागरिकांनी घ्यावयाची काळजी याविषयी आमच्या श्रोत्यांना अतिशय उत्तम माहिती दिलीत. यासाठी मी श्रोत्यांच्या वतीनं आणि आकाशवाणीच्या वतीनं देखील आपले पुन्हा एकदा हार्दिक आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.